उबाठा शिवसेनेची आणि अजितदादा पवार राष्ट्रवादी पक्षाची झालेली आहे, तशी काही होण्याचे चान्सेस खोपोली शहरामध्ये आहेत?
नितीन सावंत शिवसेना उपजिल्हा प्रमुख आणि सुधाकर घारे राष्ट्रवादी जिल्हा प्रमुख यांची युती झाली, टीव्हीला आलं, बातम्यांना आलं. वरिष्ठ बोलले का असं असं आपल्याला करायचं, मैत्रीपूर्ण लढत करा आणि नगराध्यक्ष त्यांचा ठेवा, ते पण आम्ही
आज समजा आपण राष्ट्रवादी पक्षासोबत नाही गेला, खोपोली शहर उबाठा ही राष्ट्रवादी पक्षासोबत नाही गेली आणि त्याच्यानंतर पाठीमागणं जशा निवडणुका तोंडावरती आल्या, उरलेले घटक पक्षातले काही घटक पक्ष समजा परत सुधाकर घारेंबरोबर गेले मागच्या जागी, मग परत तुम्ही एकटे पडणार. नमस्कार मित्रांनो, जसं की मागच्या काही आठवड्यांपासून खोपोली नगर परिषद 2025च्या अनुषंगाने Raigad 2day News चॅनलच्या माध्यमातून पॉलिटिकल शूटआउट आम्ही सुरू केलेला आहे आणि या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये आज आमच्या सोबत आहेत खोपोली शहर उबाठा शिवसेनेचे शहर प्रमुख श्री सन्माननीय अंकुशजी पवाळी. अंकुशजी पवाळी हे खोपोली नगर परिषदेचे अनेक वेळा नगरसेवक राहिलेले आहेत, त्याचबरोबर त्यांनी सभापती पदे देखील भूषवलेली आहेत खोपोली नगर परिषदेची आणि असं एक अनुभवी नेतृत्व उबाठा शिवसेनेचं आज आमच्या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये आम्ही त्यांना आमंत्रित केलेलं आहे. अंकुशजी पवाळी, आपलं सगळ्यात पहिले Raigad 2day News वरती खूप खूप स्वागत.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
येऊ घातलेल्या 2025च्या निवडणुकांसंदर्भात जर आपल्याला विचार करायचा झाला तर आज महाविकास आघाडी यातील एक प्रमुख घटक पक्ष हा उबाठा शिवसेना आहे, त्यानंतर काँग्रेस आहे, इतर अनेक पक्ष असतील. आज संपूर्ण खोपोली शहराचं लक्ष जे आहे ते महाविकास आघाडीच्या निर्णयाकडे लागलेलं आहे आणि असं म्हटलं जातं की महाविकास आघाडीने किंग मेकरची भूमिका घ्यावी किंग बनण्यापेक्षा. आणि असं देखील समजते काल कर्जत शहरामध्ये उबाठा शिवसेना आणि अजितदादा पवार राष्ट्रवादी यांची युती झालेली आहे. हे या संदर्भात आपण काय खुलासा?
कर्जतमध्ये नितीन सावंत शिवसेना उपजिल्हा प्रमुख आणि सुधाकर घारे राष्ट्रवादी जिल्हा प्रमुख यांची युती झाली, टीव्हीला आलं, बातम्यांना आलं आणि मोबाईलवर सर्वत्र पसरलं, ते मी पाहिलेलं आहे. पण तिकडचं प्रकार वेगळा आहे आणि खोपोलीतला वेगळा प्रकार आहे.
खोपोली शहरामध्ये आपली काय भूमिका असणार?
खोपोलीमध्ये आमची महाविकास आघाडी जी आहे ती भक्कम आहे. त्यामध्ये काँग्रेस आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, मनसे आहे. त्यामुळे आमच्या 2-3 मिटिंग महाविकास आघाडीबरोबर झालेल्या आहेत. आमच्याकडे महाविकास आघाडीतर्फे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे नगराध्यक्षाचे उमेदवार 2 आहेत. महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसकडे पण उमेदवार 2 आहेत. पण त्याचा शहानिशा कुणाला उमेदवारी द्यायची त्याची पडताळणी करूनच उमेदवारी नगराध्यक्ष पदाची दिली जाईल.
नाही, माझा प्रश्न आपल्याला सरळ सरळ असा होता की जशी <clears throat> युती उबाठा शिवसेनेची आणि अजितदादा पवार राष्ट्रवादी पक्षाची झालेली आहे, तशी काही होण्याचे चान्सेस खोपोली शहरामध्ये आहेत का? कारण एक सुरुवातीपासून एक म्हटलं जातंय, म्हणजे मी देखील असा प्रस्ताव त्या दिवशी म्हणजे विचारताना नितीन सावंत यांना विचारला होता की खोपोली शहराच्या विकासासाठी जर नगराध्यक्ष पदावरनं एक पाऊल मागे यावं लागलं तर ती तुमची मानसिक तयारी आहे का? माझा तो प्रश्न विचारण्याचा तोच उद्देश होता त्या दिवशी.
आता त्यावेळेस आमची उपजिल्हा प्रमुख यांच्याबरोबर चर्चा झाली, आमचे तालुका प्रमुख पिंगळे साहेब यांच्याबरोबर चर्चा झाली आणि त्यांनी नंतर जिल्हाध्यक्ष, जिल्हा प्रमुख जे आहेत मनोहर भोईर त्यांच्याशी चर्चा झाली आमची. तर त्यांनी आमच्यावर सोपवले तर तुम्ही तुमचं पहिले पूर्ण शहराचा महाविकास आघाडीचा तर्फे निगोशिएशन करा, तुमचे आपले सक्षम उमेदवार प्रत्येक वार्डात आहेत का ते बघा, काँग्रेसतर्फे कोण उमेदवार आहे सक्षम ते सांगा, त्यांची पुरी लिस्ट बनवा आणि ते सगळं आमच्याकडे सादरीकरण करा. त्याप्रमाणे वरचा आम्ही ते सगळं शहानिशा करून त्यांच्याकडे सगळं सबमिट करू. त्याच्यानंतर जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुख जे आमचे प्रसाद भोईरे यांच्या थ्रू जो आम्हाला आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही ते त्यांचा आदेश ग्राह्य धरू. परंतु महाविकास आघाडी पहिले आमच्या खोपोली शहराबद्दल महाविकास आघाडीतर्फे आम्ही सगळं करू, पहिले प्राधान्य महाविकास आघाडीला.
अशी शंका मनामध्ये येण्याचं कारण असं आहे की जो अनुभव विधानसभा निवडणुकांना आलेला आहे त्याच्यावरनं आम्ही हा प्रश्न तुम्हाला विचारतोय.
बरोबर.
तर विधानसभा निवडणुकाला हे सर्व घटक पक्ष सुधाकर घारे यांच्या सोबत होते, काँग्रेस वगळता. तर यावेळेला देखील म्हणजे तसं जर होत असेल आणि मग जर तुमच्या उपजिल्हा प्रमुखांनी कर्जतमध्ये तशी भूमिका घेतलेली देखील आहे आणि मला तरी वाटतं म्हणजे एकंदरीत खोपोली शहराच्या विकासाच्या अनुषंगाने आपण आता एक ठाम भूमिका घेणं गरजेचं आहे की आपला खरोखर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार येऊ शकतो का, आणि जर नसेल येत तर मग एक अस्तित्व टिकवण्याच्या लढाईमध्ये विनाकारण एखादा नकोता उमेदवार निवडून येईल, त्यापेक्षा आपण अशा वेळेला एक ठाम भूमिका घेतलेली कधी, कारण आता वेळ कमी आहे आणि अशा वेळेला प्रत्येक पक्षाच्या किंवा आघाड्यांच्या युत्यांच्या ज्या भूमिका आहेत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासंदर्भात ते स्पष्ट करणं देखील गरजेचं आहे.
हा, त्यावेळेस जर आम्हाला जिल्हा प्रमुख आणि जे आमचे वरचे पदाधिकारी आहेत त्यांनी तर सांगितलं का आपलं जर अस्तित्व टिकवायचं आहे आपल्या पक्षाचं तर तुम्ही बघा जमल तडजोड युती करून आपण त्यांच्याशी करू शकतो, पण त्या सन्मानाने आम्हाला ते प्रभाग मिळले पाहिजे. आम्ही आमचं पक्षातर्फे प्रपोजल मांडू. काँग्रेस पण आमच्याबरोबर ठाम आहे. काँग्रेसनी मला स्वतः रिचर्ड काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खोपोली शहराचे त्यांनी सांगितलंय, पवळे साहेब आम्हाला एवढे एवढे सीट प्रभाग पाहिजेत, ते तुम्ही तुमच्या लेवलनी कुणाबरोबर युती आपल्याला करायचे ते तुम्ही करा, तुमचा आधी पक्षाचा आदेश काय ते बघा, पण आम्हाला एवढे प्रभाग पाहिजेत. त्याप्रमाणे जर ते बोलले वरिष्ठ का आपण युती करू राष्ट्रवादी अजित पवार राष्ट्रवादी बरोबर, तर आम्ही ते ग्राह्य धरून मान्य करू. पण आम्हाला जे प्रभाग वगैरे पाहिजेत ते व्यवस्थित भेटले पाहिजे.
बरोबर. आता समजा की जसं काही प्रभागामध्ये काँग्रेसचा उमेदवार त्यांना वाटत असेल का माझा उमेदवार स्ट्रॉंग आहे, शेकाला वाटू शकतं की या प्रभागात माझा उमेदवार स्ट्रॉंग आहे, उबाठा शिवसेनेला वाटू शकतं की नाही आमचाच उमेदवार येऊ शकतो. अशा वेळेला थोडं काही प्रभागामधनं ते थोडीशी चलबिचली होणारच आहे. खास करून जसं की प्रभाग क्रमांक 3 आपण जर म्हणतोय तर खास करून प्रभाग 3 म्हणजे जो माझा अभ्यास सांगतो की प्रभाग 3 मध्ये अशी सिच्युएशन क्रिएट होऊ शकते. तर मग अशा ज्या सिच्युएशन आहेत या तर येतच राहणार आहेत आपल्या पुण्यामध्ये, त्यावेळेला कदाचित होऊही शकतं की एखाद्या प्रभागामधनं मैत्रीपूर्व लढत देखील आपल्याला करावी लागेल त्यावेळेला, कारण दोन्ही पक्ष जेव्हा अडून बसतात त्यावेळेला तिथे काही म्हणजे मैत्रीपूर्व लढत करण्याच्या व्यतिरिक्त दुसरा काही पर्याय देखील उरत नाही. परंतु आता हा जो युती आघाडीचा जो विषय आहे, कोणासोबत जायचं कोणासोबत नाही जायचं, तर वरनं तुम्हाला असा आदेश आहे का की स्थानिक पातळीवरती आपापल्या पद्धतीने तुम्ही करू शकता म्हणून?
हो, जिल्हा अध्यक्ष पण आम्हाला बोलले, उपजिल्हा मनोहर भोईर आणि नितीन सावंत आणि आमचे तालुका प्रमुख तसे आम्हाला त्यांनी बोललेले आहेत. पहिले तुम्ही स्थानिक पातळीवरती सिच्युएशन आपल्या पक्षाचं काय, आपल्या महाविकास आघाडीचं काय, त्याप्रमाणे त्याचं सगळं तुम्ही तयार करा बायोडाटा आणि आमच्याकडे सोपवा.
आज उबाठा शिवसेनेकडनं किती उमेदवार तयार आहेत? कोणाला द्यायचे उमेदवारी नाही द्यायचे हा नंतरचा भाग झाला, परंतु आज इच्छुक किती आहेत आपल्याकडे?
आमच्याकडे पुरे 15 वार्डमध्ये इच्छुक उमेदवार आहेत.
15च्या 15.
15च्या 15 वार्डमध्ये शिवसेना खोपोली उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार त्यांची इच्छुक मध्ये नावं आलेली आहेत. काँग्रेसचे 4-5 वार्डाचे आम्हाला नावं आली आहेत, मनसेचे 2 नावं आलेली आहेत.
ठीक आहे, म्हणजे त्यांच्याकडनं उमेदवारी समजा काँग्रेस आपण म्हणता की 4-5 आलेले आहेत, मनसेकडनं 2 आलेले आहेत, शेकाचे यायचे बाकी असतील, अजून तुमचं आम आदमी पार्टी आहे. तर म्हणजे एकंदरीत आता ही जी छाटणी आपल्याला करायची आहे, कुठेतरी हे निर्णय ते आपल्याला लवकर घेणं आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाकडनं एक फायनल केलं पाहिजे की नाही बाबा हा उमेदवार आमचे हे एवढे राहणार, एवढे राहणार, एवढे राहणार. त्यानंतर सगळ्यांनी तुम्ही एकत्र बसून ते लवकर निर्णय जर तुम्हाला घ्यायचा आहे, तर त्या पद्धतीने आपली काय पावलं पुढे पडतात?
पावलं आता काय, शेवटी उमेदवार आलेत, सगळ्या प्रभागातून आलेले आहेत, पण त्याची पण छाननी केली जाईल ना, उमेदवार कॅपेबल किती आहे. त्याप्रमाणे मी 3 वेळा नगरसेवक झालो असल्या कारणाने मला खोपोली नगरीचा पूर्ण इतिहास माहिती आहे.
पूर्ण इतिहास माहिती आहे, 100.
त्यामुळे कोण चालणार आहे कोण नाही चालणार आहे ते सगळं मी वरिष्ठांना सांगेल, बाबा इथे जर कमजोर उमेदवार असेल तो चालणार नाही, तो जरी आमचा पक्षाचा असला तरी आम्ही सांगू हा चालणार नाहीये. त्याप्रमाणे याला उमेदवार न देता तो वार्ड दुसऱ्याला द्या, प्रभाग राष्ट्रवादीला द्या. परंतु राष्ट्रवादीने आमच्याशी का आमचा आम्हाला जे प्रभाग आमच्या वाटणीला येतील त्यामध्ये त्यांच्या उमेदवाराला तिकीट न भेटली नाही तर त्यामध्ये बंडखोरी झाली नाही पाहिजे आणि त्यावेळेला आमचा विश्वासघात होईल.
राष्ट्रवादी सोबत युती करताना असं का आपण करत नाहीत की फक्त नगराध्यक्ष पदापुरती करा?
अच्छा.
फक्त नगराध्यक्ष पदापुरती करा, बाकी ज्याला जो सक्षम आहे, जो उमेदवार वाटतोय ज्या पक्षाचा की नाही बाबा इथे मी लढू, होऊ दे ना मैत्रीपूर्ण लढत, काय हरकत आहे?
पण ते वरिष्ठ सांगतील तर ते पण आम्ही करू शकू. वरिष्ठांचा आदेश हा अंतिम मानला जाईल. वरिष्ठ बोलले का असं असं आपल्याला करायचं, मैत्रीपूर्ण लढत करा आणि नगराध्यक्ष त्यांचा ठेवा, ते पण आम्ही.
ते तर बरोबर आहे. पण आज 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 समजा आपण राष्ट्रवादी पक्षासोबत नाही गेला, खोपोली शहर उबाठा ही राष्ट्रवादी पक्षासोबत नाही गेली आणि त्याच्यानंतर पाठीमागणं जसं निवडणुका तोंडावरती आल्या, उरलेले घटक पक्षातले काही घटक पक्ष समजा परत सुधाकर घारेंबरोबर गेले मागच्या जागी, मग परत तुम्ही एकटे पडणार.
हो, ते तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता मी कोणावर आरोप करू शकत नाही का सुधाकर घारे बरोबर कोणता पक्ष गेला. आम्ही आमच्या पक्षाबरोबर, आमच्या उमेदवाराबरोबर ठाम होतो.
कारण कसं असतं, एकदा दुधाने तोंड भाजल्यानंतर ताक पण फुकून प्यायचं असतं.
हो, बरोबर.
कारण हा अनुभव चांगला आलेला आहे विधानसभा निवडणुकांमध्ये आणि त्याची पुनरावृत्ती व्हायला नको एवढंच म्हणणं आहे आमचं, बाकी काय
नाही, बरोबर, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आम्ही आमच्या पक्षाची आणि आमच्या उमेदवाराशी ठाम राहिलो, त्याप्रमाणे आम्हाला मतदान आमच्या उमेदवाराला झालेले आहे आणि बऱ्यापैकी झालेले आहे.
ते आहे झालेलं आहे आणि बऱ्यापैकी झालेलं आहे.
त्यामुळे मी कोणा महाविकास आघाडीच्या इतर जे पक्ष जोडलेले आहेत त्यांच्यावर आरोप करू शकत नाही. <laughs>
तर म्हणजे एकंदरीत पवाळे साहेब तसं पाहायला गेलं तर कर्जतला जरी उबाठा शिवसेनेची आणि अजितदादा पवार राष्ट्रवादीची युती झाली जरी असली तरी खोपोलीमध्ये ती युती करायची का नाही करायची याचा निर्णय जो आहे तो आपण इथली राजकीय गणित बघून एक डाटावरती सादर करायचा, त्या अनुषंगाने मग निर्णय घेतला जाईल. म्हणजे तो थोडक्यात आपल्यावरती डिपेंड राहते काय करायचं काय नाही करायचं.
हा, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण कर्जतचं राजकारण वेगळं आहे आणि खोपोलीतलं राजकारण वेगळं आहे. खोपोलीमध्ये आम्ही महाविकास आघाडी आमच्या बरोबर आहे, तर त्याचं सगळं गणित करून आम्ही उमेदवार काय आहे सगळ्यांचा रेकॉर्ड वरिष्ठ पातळीवर करू आणि त्याप्रमाणे त्यांचा आदेश येईल तो आम्ही त्याचं पालन करू. युती करायची का कुणाबरोबर करायची ते शेवटी आम्हाला वरिष्ठ सांगतील, त्या त्या वरिष्ठ आदेशाचं पालन आमचं आम्ही करू.
धन्यवाद पवाळे साहेब, आज आपण Raigad 2day News चॅनलला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि येऊ घातलेल्या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकांना उबाठा शिवसेनेला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये इतकंच. आज आपण पवाळे साहेबांशी संवाद साधलेला आहे आणि पुन्हा भेटूया रायगड टुडेच्या दुसऱ्या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.